राजापूरमध्ये का नाही भव्य दिव्य असं आहे का नाही यात्रेनिमित्त जुनं आणि पारंपरिक असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. एक आदत एक बैल. आपल्यासोबत यात्रा कमिटी आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया नोंदणी वगैरे कशी काय आहे ती, अं, फाटीचं नियोजन वगैरे कसं आहे. तर अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगचाल आता हे मैदानाविषयी?
फाट्या आता नऊ पा नऊ फाट्या तयार आहेत त्या.
हा.
ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
हम्म.
पंधरा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत ऑनलाईन नोंद चालू आहे.
आता नोंद किती ठेवली तुम्ही?
नोंद सहाशे रुपये.
आणि अं, हे जी अं, बक्षीस वगैरे किती आहे तिची?
पहिलं बक्षीस एकावन्न हजार आहे, दुसरं बक्षीस एकतीस, तिसरं एकवीस, अकरा, सात, सात आणि पाच पाच अशी सात बक्षीस आहेत.
हा. सात बक्षीस आहेत.
हा.
अं, आता हे अं, इकडं कुठं विहीर वगैरे काय आजूबाजूला मैदानाच्या कसं काय?
नाही काय काय नाही काय नाही अडचण काय सुद्धा नाही.
कुठं मैदानाला अडचण वगैरे काय आहे का इकडं?
नाही.
तर अं, मित्रांनो तुम्ही बघू शकता फाटी वगैरे आहे का नाही सगळं बघू शकता इकडं. फाटी पूर्णपणे क्लिअर केलेली आहे इकडं. इकडं आजूबाजूला कुठं एक नाही म्हणजे कुठलीही अडचण नाही, पुढं थांबायला का नाही प्रशस्त अशी जागा आहे. ऑनलाईन नोंद आहे का नाही आजपासून चालू झालेली आहे. येत्या पंधरा तारखेपर्यंत आहे का नाही संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद राहील. तर ज्यांना कोणाला ऑनलाईन नोंद करायची असेल तर ऑनलाईन नोंद करू शकता. तिचं आतील अंतर किती आहे?
चौदा फूट आहे.
आतील अंतर चौदा फूट.
हो.
आणि अं, फाटीचा पल्ला किती आहे साधारण?
साडेसातशे फूट आहे. साडेसातशे आठशे फूट.
साडेसातशे. चालतंय.